राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आज येवल्यात आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत बैठक घेतली. या भेटीत छगन भुजबळ यांनी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांचा उल्लेख करत मोठा गौप्यस्फोट केलाय. सोनिया गांधी आपल्याला एकेकाळी मुख्यमंत्री करणार होत्या असं छगन भुजबळ म्हणाले. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबाबत जाहीरपणे नाराजी व्यक्त केली. यावेळी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना मोलाच्या सूचना देखील दिल्या. ज्यांनी आपलं काम नाही केलं आपण त्यांचं काम करायचं, सर्वांना बरोबर घेऊन काम करायचं, कोणाविषयी राग ठेवायचं नाही, आपण सगळे एकजुटीने काम करायचं आहे. अडीअडचणीच्या काळात देखील विरोधकांना मदत करणार, कोणाविषयी दुश्मनी विसरून जा, आरक्षणाचा भूलभुलैया संपणार आहे असं छगन भुजबळ म्हणाले. काही लोकांनी अजितदादांना धन्यवाद दिले कारण मला मंत्री केलं नाही, मंत्रिपद अनेकदा मिळाली, त्यामुळं आता नाही भेटलं त्याचं काही वाद नाही. मी पहिल्यांदा महसूल मंत्री झालो, आता त्यावरून पक्षामध्ये भांडण सुरू आहे. विरोधी पक्षनेता झालो, त्यावेळी पवारांच्या अपेक्षेपेक्षा जास्त काम केलं. एकोणीसशे नव्याण्णव साली जर काँग्रेस एकत्र असती तर मी शंभर टक्के मुख्यमंत्री झालो असतो. मला सोनिया गांधींपासून अनेकांचे फोन होते की तुम्ही काँग्रेस सोडू नका, तुम्हाला मुख्यमंत्री करणार आहोत, पण मी पवारांच्या सोबत गेलो असा मोठा गौप्यस्फोट छगन भुजबळ यांनी केला. राष्ट्रवादी स्थापन झाली तेव्हा कोणाचा पत्ता नव्हता, फक्त मी आणि शरद पवार होतो. जेव्हा मुंबई दहशत होती तेव्हा मी गृहमंत्री झालो. अमिताभ बच्चन, शाहरुख खान मुंबई सोडून जाणार होते, मी त्यांना थांबवलं आणि मुंबईतली दहशत संपवली. दाऊदचं नाव घ्यायला लोक घाबरायचे, आपण लढायचं असतं, घाबरून जायचं नसतं असं छगन भुजबळ म्हणाले. माझा आवाज वाढलेलाच असतो. आमदारांचे घरं पेटवले तेव्हा माझी लढाई सुरू झाली, मग मी राजीनामा दिला होता. पोलीस हतबल झाले होते म्हणून मी पुढे येण्याचा निर्णय घेतला. होळीच्या दिवशी मला रस्त्यातून अजितदादांनी बोलावून घेतलं आणि मला लोकसभा लढायचं सांगितलं. जेव्हा मी म्हटलं लोकसभा लढणार नाही, मग त्यावेळी अजितदादांनी पुढे येऊन लगेच सांगायला पाहिजे होतं ना, मी काय दूध पितो का, मी काय लहान बाळ आहे का, मला समजत नाही का, असे सवाल छगन भुजबळ यांनी केले. साताऱ्याची जागा आम्ही भाजपला सोडली म्हणून एक राज्यसभा आम्हाला मिळाली होती. अजितदादांनी शब्द दिला म्हणजे काय, काही चर्चा आहेत की नाही? शरद पवार सुद्धा चर्चा करून निर्णय घ्यायचे. आठ दिवसांपूर्वी समीर भाऊंना पटेल यांनी बोलावून घेतलं आणि सांगितलं की भुजबळांना राज्यसभेवर पाठवू, मकरंद पाटीलला मंत्री करण्यासाठी मला राज्यसभेवर पाठवायचं, मी काही मूर्ख आहे का, असा सवाल छगन भुजबळ यांनी केलाय.